नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वादग्रस्त मंत्र्यावर कारवाई भारतीय जनता पार्टीनं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी केली नाही. का बीजेपी त्यांना पाठीशी घालताय याचा आपण विचार करणार आहोत, याचा आपण अन्वयार्थ लावायचा प्रयत्न करणार आहोत. बीजेपीनं बदनाम किंवा वादग्रस्त असलेल्या असलेल्या मंत्र्यांच्यावरती कारवाई न करण्याचं कारण आपण शोधणार आहोत किंवा आपण त्या दृष्टीनं विचार करणार आहोत. थोड्या दिवसापूर्वी धनंजय मुंडेंच्यावर कारवाई झाली. अगदी आता भारतीय जनता पार्टीनं विचारणं बऱ्यापैकी सगळे विरोधक आपल्या पार्टीमध्ये घेतले, त्यांना त्याचं काहीही नाही की कोण भ्रष्ट आहे का भ्रष्ट नाही याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नाही. फक्त त्यांच्या कारभारावरती त्यांनी विरोधकांनी आक्षेप घेता कामा नये, त्यासाठी त्यांना विरोधक संपवायचे आहेत, एकतर्फी सगळा कारभार करायचा आहे. बघा, ज्यावेळेला धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई करायचीच नव्हती, कारण ते मित्र होते <clears throat> Devendra फडणवीसांचे, जरी ते एन सी पी अजितदादा गटात असले तरी. आमदार सुरेश धस जे भारतीय जनता पार्टीचे सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमाणी असतील, यांनी इतका मोठा महाराष्ट्र जागा केला की धनंजय मुंडेंचा शेवटी राजीनामा घ्यावाच लागला. बीजेपी घायाळ झाली हो. संतोष देशमुखांचा खून, <clears throat> Mahadev मुंडेंचा खून आणि ज्या पद्धतीनं झाला ती अतिशय गलिच्छ आणि घाणेरडी, माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना, अशा या घटना याचं समाजातलं प्रबोधन इतक्या जोरात करण्यात आलं. त्याच्यामध्ये आघाडीवर होते आमदार सुरेश धस भारतीय जनता पार्टीचेच आणि दुसऱ्या अंजलीताई दमानिया, सगळे राष्ट्रवादीचे सगळे खासदारांच्यापासून आमदार आपले सगळेजण. बीजेपीला शेवटी हताश झाली आणि धनंजय मुंडेला मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. एक तर भारतीय जनता पार्टीची लोकमानसातील असणारी बदनामी किंवा प्रतिमा इतकी धुळीला मिळाली की सांगता सोय नाही. आज तशीच परिस्थिती पुन्हा निर्माण झालेली आहे. अनेक एन सी पीचे असतील किंवा शिवसेनेचे असतील, शिंदे गट, म्हणजे शिंदे गट म्हटल्यानंतर लगेच लक्षात येतं, <clears throat> या लोकांनी इतक्या काही आपल्या म्हणजे कृतीनं मंत्र्यांनी की समाज माणसातलं या सगळ्यांचा स्तर इतका खाली आणलाय की भारतीय जनता पार्टीला त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाला बोलून यांच्यावर कारवाई करण्याची परवानगी घ्यायसाठी मुंबई दिल्ली गाठावी लागली. देवेंद्र फडणवीस मुंबई दिल्ली मुंबई दिल्ली करू लागले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा दिल्लीवारी झाली. अजितदादांच्या गटाचे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री की ज्यांना आता क्रीडा खातं काय गो जे खेळायचं ते खेळा म्हणून सांगितलं किंवा काय अशा पद्धतीनं टीका सुद्धा होती आहे, त्यांनी तर हद्द केली आपल्या बोलण्याची आणि सरकार भिकारी आहे अशा पद्धतीचं प्रमाणपत्रच देऊन टाकलं. दोन वर्षाची शिक्षा भोगणारा हा मंत्री याच्यावर कारवाई त्यावेळेला केली गेली नाही, त्यांना पाठीशी घातलं. वरच्या ह्याच्यात अपील झाले आणि त्यांना सुटले असं अजित पवार अजितदादा पवार म्हणू लागले. फडणवीस साहेबांनी त्यांची री ओढली. म्हणजे <clears throat> एका किंवा आता शिंदे सेनेतले दुसरे मंत्री घ्या, गृहराज्यमंत्री कदम, त्यांच्या आईंचा छमछम बार आहे अशा पद्धतीचा आरोप अनिल परब आमदार उद्धव ठाकरे गटाचे त्यांनी केला. म्हणजे मंत्रीच, गृह खात्याचे मंत्री अजित म्हणजे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच खात्याचे डेप्युटी मिनिस्टर म्हणून त्यांचा स्वतःचाच बार परमिट रूम आणि त्यातही डान्स बार आरोपानं केवळ गृहराज्यमंत्री अडचणीत आले नाहीत तर <clears throat> Devendra Fadnavis साहेब सुद्धा हताश झाले. हे सगळं कमी की काय म्हणून संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री यांच्या <clears throat> यांच्या हॉटेल खरेदीचा मुद्दा हा माध्यमातून बरेच दिवस गाजू लागला. वीट हॉटेल आणि बेकायदेशीर बऱ्यापैकी रक्कम ही व्हाईट करण्याचा प्रयत्न होतोय आणि संजय शिरसाट हे प्रचंड मोठे दोन नंबरचा व्यवहार करण्याच्या प्रयत्नात आहेत अशा पद्धतीचे आरोप झाले. त्यांचा एक असा फोटो माध्यमामध्ये आला की ते एका कॉटवरती बसून निवांत सिगरेटचे धूर असे हवेत सोडतायत आणि शेजारी पैशानं भरलेली बॅग आहे असा बेडरूम सीन आला.
त्यावेळेला बाकी त्याचं स्पष्टीकरण कसं करायचं आणि समाजाला कसं सांगायचं यामध्ये शिवसेनेला समजायचं बंद झाले. तरी देखील एकनाथ शिंदे हे आपल्या सगळ्या माणसांना घेऊन आपण फारच वाईट फारच वाईट आहोत, आपण फार स्वच्छ आहोत अशा पद्धतीचा आव आणत राहिले. संजय राठोड नावाचे जलसंधारण मंत्री आधीच एका प्रकरणात अडकलेले, त्याबरोबर त्यांच्या जलसंधारणातल्या बदल्यांचं प्रकरण गाजू लागलं. पुन्हा ही त्रिकूट जे आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट, पुन्हा यांना माध्यमांना म्हणजे सगळं एकतर्फी करून देखील जेवढे म्हणून विरोधक आहेत तेवढे सगळे विरोधक फोडून काँग्रेस असतील किंवा राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरे गटातले घेऊन सुद्धा अशा पद्धतीचे आरोप होऊ लागले. त्यामुळे काय करायचं, कारण फडणवीस साहेबांना विरोधात कोण नको होतं, आपण करू ते शंभर टक्के बरोबर अशा पद्धतीचा कारभार करायचा होता. मुंबई दिल्ली फेऱ्या होऊ लागल्या. दरम्यान संजय गायकवाड आमदार शिवसेनेचे यांनी विधान भवना <clears throat> आमदार निवासातल्या कर्मचाऱ्याला ठोशावर ठोसे मारले. या तिन्ही पक्षांची इज्जत टांगणीला लागली. काय करायचं? आणि तेही बनीन लुंगीवरती अख्ख्या <clears throat> महाराष्ट्रानं नव्हे देशानं पाहिलं. मग अशा परिस्थितीमध्ये यांच्यावरती कारवाई का नाही असा समाज विचारू लागला, तर त्यात त्यांचं काय चुकलं बरं? बर, हे समाज सोडा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी गट आणि वडेट्टीवार आणि हे काँग्रेसचे हे सुद्धा विचारू लागले, आता काय करायचं, कारवाई कशी कराय, टाळायची कशी? बर, कारवाई न करण्यापाठीमागं कारणं तरी काय द्यायची? तिकडून सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमाने यांचाही रेटा होता. एक <clears throat> कारवाई न करणे यासाठी ते ज्या वेळेला दिल्लीला गेले त्यावेळेला दिल्लीमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदींची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट भेट घेतली आणि अमित शहांना या संदर्भात ही सगळी परिस्थिती त्यांच्या समोर ठेवणे, अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करणार करणं अवघड आहे अशा पद्धतीचं त्यांच्या कानावरती घातलं असावं.
त्यावेळेला अमित शहा साहेबांनी फडणवीस साहेबांचं विमान जमिनीवर आणलं. कोणत्या परिस्थितीत आपण राज्य करतो आहोत आणि विरोधक जेवढे म्हणून आपण घेतलेले आहेत असे पक्षातले काय फारच आधी स्वच्छ सुशील आणि एकदम धुतल्या तांदळासारखे आहेत असे नाही, तरी देखील आपण जे राज्य करतो आहोत हा लोकशाहीतला सगळ्यात मोठा टोकाचा भाग आहे. जनतेच्या विस्मरणावरती आपण राज्य करतो. एक आरोप होतोय नाही तोपर्यंत म्हणजे त्याच्यावरती काही जनतेनं प्रतिक्रिया द्यायच्या, दुसरा आरोप होतोय, दुसरी भानगड येते समाजसमोर. असं करत करतच गेली अकरा दहा वर्ष काढलेले आहेत, हे त्यांच्या कदाचित लक्षात आणून दिलं असावं. मित्रांनो, कारवाई करावी तर विरोधकांना म्हणजे त्यांनी केलेल्या आरोपावर शिक्कामोर्तब होतं आणि टीकेची संधी मिळते. बर, ज्या लोकांच्यावर कारवाई होईल ते लोक त्यांचे पाठीराखे भारतीय जनता पार्टीला सोडण्याची शक्यता आहे. बर, कोण जनता ते काय आमचे वाईट करणार असंही म्हणता येत नाही. मग नेमकं कारवाई टाळायची कशी हा या नेतृत्वासमोरचा प्रश्न होता. मी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सांगतो, विषय मांडतो की आजचा जो प्रमुख आहे, कारवाई करायची म्हणजे अमित शहा समोरचा प्रश्न असेल तर किती जणांच्यावर कारवाई करायची की जे हे सगळं प्रकरण थांबेल? अहो सगळे बहुतांशी नामचीन, सगळे नाही म्हणत मी, पण बहुतांशी नामचीन. कुठल्या मार्गाने भाजपकडे आलेले? प्रथम सोमय्यासारख्यांनी आरोप करायचे, तपास यंत्रणांनी रेड टाकायच्या किंवा भीती घालायची, <clears throat> चौकशीची भीती किंवा तपास यंत्रणाची ईडी इन्कम टॅक्सची लागली की मग त्यांना नोटिसा द्यायच्या, तोपर्यंत म्हणजे ते घाईला येतात आणि मग ते एकदा भाजपवासी झाले की त्यांच्यावरच्या सगळ्या चौकशा थांबवायच्या. आता या मार्गाने बहुतांशी जण भाजपला पाठिंबा देत आहेत, यातल्या किती जणांवर कारवाई करायची असा प्रश्न अमित शहा साहेबांना पडला असेल आणि तोच प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांनाही पडला असेल. त्यापेक्षा झाकली मूठ सव्वा लाखाची हा जो मराठीतला हे आहे, आपली म्हण आहे, तशीच ब तीच बरी, काहीच कारवाई करायची नाही. पण काही कारवाई करायची नाही असं जरी म्हटलं तरी महाराष्ट्रात खासदार संजय राऊत, वडेट्टीवार, नाना पटोले, सुप्रिया सुळे, जयंत पाटील असे थोडे थोडकेच आहेत, पण त्यांचा आवाका फार मोठा आहे. ते नेमकं बोट ठेवतात ना, त्यावेळेला, कारण संजय राऊत साहेब तर दररोज जनतेला आठवण करून देतात, मित्रो अशा पद्धतीचा गैरव्यवहार झाला आहे आणि ह्याच्यावरती कारवाई अद्याप या भारतीय जनता पार्टीने केली नाही किंवा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस बघत बसलेत आणि जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशाचा हे भ्रष्टाचार करतायत, याच्यावरती ते पांघरून घालवतायत, वाचवतायत कल्प्रिटना, अशा पद्धतीचं ते सातत्यानं ओरड करतात ना. जनता सार्वभौम आहे, तुम्ही भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालू शकत नाही, अशा पद्धतीची मागणी ही संजय राऊत साहेब खासदार हे सातत्यानं करत असल्यामुळे त्यांना तोंड कसं द्यायचं हाही दुसरा मोठा महत्त्वाचा प्रश्न. बर, आता मंत्र्यावर कारवाई करायची तर किती जणांवर कारवाईची हा जो महत्त्वाचा भाग आहे तो भाग हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा, म्हणून त्यांनी काय केलं शेवटी की असं असावं, देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं असावं की तुम्ही कारवाईच्या भानगडीत कुणावरती पडू नका, हे सगळे नामचीन असेच आपण घेतलेले आहेत, हेही तुम्हाला सगळं माहिती आहे. अजितदादावर तर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा हे खुद्द पंतप्रधानांनी केला होता. एकनाथ शिंदे साहेब दुसरे शिवसेनेचे प्रमुख, त्यांच्यावर किती वेळा, आणि जर एखाद्यावर कारवाई केली आणि फटाकडेसाठी त्यांनी त्याचं नाव, त्यांनी त्याचं नाव, त्यांनी त्याचं नाव असं जर घेतलं तर काय मोठा गजब उडेल महाराष्ट्रात. त्यामुळं कारवाईचं कदाचित थांबलं असावं आणि एकंदरीत जसं चाललंय तसंच चालवत राहायचं, भ्रष्टाचारांना पाठीशीच घालत राहायचं असंच कदाचित ठरलं असावं असं वाटतं. मित्रांनो, माझ्या या आजच्या हटके पोस्टवरती आवर्जून कमेंट करा, Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.